सप्रेम जय भीम. तर बघूया ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यातील उग्र संघर्ष या चॅप्टरमधील पुढला भाग. गीतेच्या एका श्लोकात स्त्रियांनाही पाप योनीतील जीव म्हटले आहे. माई पार्थ व्यथाश्रित्य येषु पाप योनम स्त्री वैश्यस्त या शूद्रस्तेतपी यासनी परागतीम. याचा सरळ अर्थ आहे, हे पार्थ, स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप योनीतील जीव आहेत. मला ते शरण आल्यास परमगतीला प्राप्त होतात. याचा अर्थ असा की स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप कर्माने जन्म घेतात, तर ब्राह्मण आणि क्षत्रिय आपल्या पूर्वजन्मातील केलेल्या चांगल्या कर्मामुळे जन्म घेतात. शूद्र, अस्पृश्य यांच्यासारखंच ब्राह्मण ग्रंथाने स्त्रियांचाही घोर अपमान केला आहे. उपली वृष्टी जिम फूट कियारी, तस स्वतंत्र होय विगरही नारी. स्त्रियांना कधी स्वतंत्रता देऊ नये. तुलसीदास यांनी तर स्त्रियांना काटा म्हटले आहे. एक मूल बहुसुख प्रद प्रमदा सब दुःख खानी. हिंदू धर्मग्रंथांनी शूद्र आणि स्त्रियांना अत्यंत हीन दर्जाची मानवताहीन वागणूक दिली. स्त्री शूद्रो नाधीयताम, अर्थात स्त्री आणि शूद्रांना विद्यार्जनास मनाई केली पाहिजे. रामायणात तर याहीपेक्षा विषप्रद उपदेश दिला आहे. सोचिये शूद्र विप्र अवमानी, मुखर मानप्रिय ज्ञान गुमानी. अर्थात शूद्रांना ब्राह्मणांचा अपमान करणारा, स्पष्ट बोलणारा, ज्ञानार्जन करू इच्छिणारा बनू देऊ नये. स्त्रियांना तर तिथे अतिशय नीच, अधम असे म्हटले आहे. अधम से अधम अधम अति नारी. याहीपेक्षा पुढे जाऊन त्यात स्त्रियांचा खूप अपमान केला आहे. रामायणात म्हटले आहे, भ्राता पीत पुत्र उरगारी, पुरुष मनोहर निरखत नारी, होय विकल सौ मनहीन रोकी, जिम रवी मनी द्रव रवी ही विलोकी. अर्थात स्त्री ही भाऊ, वडील किंवा पुत्र कोणीही असो, त्याच्या रूपाची सुंदरता पाहून त्याच्याकडे आकर्षित होते. त्याला पाहून ती आपल्या मनाला थांबवू शकत नाही. जसे सूर्याला पाहून सूर्यकांत मणी व्याकुळ होऊन जातो, द्रवतो, त्या प्रकारे स्त्री ही त्यांच्यासाठी व्याकुळ होते. 20व्या शतकाच्या आरंभात सन 1902मध्ये प्रसिद्ध वैज्ञानिक प्रफुल्लचंद्र राय यांनी हिंदू रसायनशास्त्र का इतिहास या पुस्तकात त्यांनी म्हटले आहे की भारत हा जगात विज्ञानामध्ये खूप मागे आहे. याला कारण म्हणजे येथील माणसा माणसांना तोडणारी वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था. या विषम व्यवस्थेने प्रतिभासंपन्न असलेल्या बहुसंख्याक लोकांना विनाशकारी पद्धतीने दयनीय, अशिक्षित आणि कुंठाग्रस्त बनवून ठेवले आहे. ज्ञान, तांत्रिक आणि विकासाच्या शिक्षणाचे दरवाजे इतरांसाठी बंद करून ब्राह्मणी व्यवस्थेने या देशाची अपरिमित हानी केली आहे. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया आपण पुढच्या भागामध्ये.